परतवाडा अंजनगाव रोड वाल्मिकपूर बाबा पेट्रोल पंप सात मंडीजवळ चार चाकी गाडीची डिव्हायडरला धडक, एकाच परिवारातील सात लोक गंभीर जखमी, एकाचा मृत्यू. सहा जून गुरुवार रोजी सकाळी दहा वाजता पटरोड येथून आपली चारचाकी वाहनांनी लगनमध्ये माऊली जात असताना परतवाडा अंजनगाव रोड वाल्मिकीपूर रोड बाबा पेट्रोल पंप सात मंडीजवळ चारचाकी गाडीचे तोल बिघडल्याने डिव्हायडरला धडक दिल्याने एकाच परिवारातील सात लोक गंभीर जखमी झाले आणि एकाचा मृत्यू झाला. मिळालेली माहिती अनुसार या घटनेत मोहम्मद फारूक मोहम्मद शफी वय पंचेचाळीस वर्ष राहणार पडरोड याचा अचलपूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये मृत्यू झाला, तर त्याचे परिवारातील पाच चिमुकले मुलामुली गंभीर जखमी झाले. मोहम्मद फारूक याची पत्नीचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे. लहान मुलांचा उपचार अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये सुरू आहे. जखमीमध्ये सिद्रा नशीन मोहम्मद फारूक आठ वर्ष, मुस्तदीद कौनैन चार वर्ष, मोहम्मद आदिल पाच वर्ष, आसरा फातिमा पाच वर्ष, आलिया अंजुम पाच वर्ष, मेहरून निसा चाळीस वर्ष, खैरून निसा वीस वर्ष. एकाच परिवारातील सात लोक गंभीर जखमी झाले. चार चाकी चालक मोहम्मद फारूक स्वतः गाडी चालवत होता. डिव्हायडरला धडक दिल्याने ह्या घटना झाली. मोहम्मद फारूक याचा पी एम अचलपूर उपजिल्हा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर त्रिपाठी मॅडम यांनी केले. घटनेचा पुढील तपास पडरोड पोलीस करीत आहे.
समझ में आ रहा है क्या? पीजी में समझ में आ रहा है क्या?